दिग्गज अभिनेते dharmendra यांची प्रकृती बिघडली होती, त्यामुळे ते मागील काही दिवसांपासून मुंबईतील ब्रीच कंडी रुग्णालयात दाखल होते. हेमा मालिनी, ईशा देओल, बॉबी देओल व सनी देओल dharmendra यांच्याबरोबर रुग्णालयात होते. dharmendra यांची प्रकृती चिंताजनक आहे अशा बातम्या आल्या, त्याचबरोबर त्यांच्या निधनाच्या अफवाही पसरल्या होत्या, त्यामुळे चाहते काळजीत होते. dharmendra यांच्या घराबाहेर मोठी गर्दी जमली होती. पण आता dharmendra यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. अभिनेता बॉबी देओल dharmendra यांना रुग्णवाहिकेत घेऊन घरी पोहोचला आहे. dharmendra यांच्या घरासमोरचा व्हिडिओ वरिंदर चावला या पापाराझी अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की आधी एक रुग्णवाहिका dharmendra यांच्या घरी पोहोचली, त्याच पाठोपाठ बॉबी देओलही घरी पोहोचला. ब्रीच कंडी रुग्णालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांना आता त्यांच्या घरी नेण्यात आलं आहे. I A S या वृत्तसंस्थेने यासंदर्भात ट्विट केले आहे. ब्रीच कंडी रुग्णालयातून रुग्णवाहिका बाहेर पडली तेव्हाचा एक व्हिडिओ I A N एसने शेअर केला आहे. तर एका व्हिडिओत रुग्णवाहिका घरी पोहोचल्याचं दिसतंय. dharmendra यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला, त्यानंतर बॉबी देओल वडिलांना घेऊन घरी पोहोचला. dharmendra यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे, पण पुढील उपचार घरीच सुरू राहतील. Bureau report, Zam Zam news India.